इकडे टीम तुमची नाहीये तरी पण तुमची टीम जिंकतील असे बोलतायत. म्हणजे सचिन दादांचा फॅन फॉलोविंग. दादा, कोण जिंकेल, कोण जिंकेल?
दोन्ही टफ मॅचेस आहेत, कोण पण जिंकू शकतं. बेस्ट ऑफ लक दोन्ही टीमला.
चला, अजून इथे प्रेक्षक वर्ग, ओझर टायटन्स, तुम्ही या स्पर्धेतून ऑलमोस्ट बक्षीस पात्र आहात, पण कोण जिंकेल?
आपलं भूषणच्या टीमचं नाव काय?
भूषणची Gatha Indians टीम जिंकेल. यस. इकडे प्रेक्षक वर्ग, प्रेक्षक वर्ग, तुमच्या कॅप तुमच्या डोक्यावरती. एक उत्तर, एक उत्तर.
बोलिए सर.
कोण जिंकेल, कोण जिंकेल? ये मॅच कोण जिंकेगा?
रियांश.
रिया रियांश चॅलेंजर्स, आरसीबीचा फॅन फॉलोवर्स आहे. इकडे पाहूयात, इकडे सरकार सुपर जायंट्स, कोण जिंकेल?
भूषण.
कोणाचं सरकार येईल, रियान चॅलेंजर्स की गाथा इंडियन्स? गाथा इंडियन्सचं सरकार जरूर येईल. बीजेपीचं नाही बरं का इथे, शिवसेनेचं नाही बरं का इथे, ना अजून काही पक्ष नाही इथे, फक्त रियान चॅलेंजर आणि Gatha Indians दोघांचं सरकार पाहायला मिळेल. कोण? अरे अरे अरे, भरपूर आवाज आहे आरसीबीचा. इकडे पाहूयात, आरसीबी इकडे जास्त फॅन फॉलोअर्स आरसीबी.
आरसीबी.
दीदी, मॅच पाहते, कोण जिंकेल? एक नाव.
जो छान जिंकेन तो.
हा, एकदम चांगलं उत्तर दिलंय. जो छान खेळेल तो जिंकेल. टाळ्या होऊ द्यायच्यासाठी एकदा. अप्रतिम उत्तर दिलंय. इकडे काका, तुम्ही लहानपणी क्रिकेट खेळा, भरपूर क्रिकेट खेळा. या मॅच मध्ये कोण जिंकेल?
Gatha Indians.
Gatha Indians. इकडे तुम्ही?
Gatha Indians.
Gatha इंडियन्सनं चक्का जाम वातावरण केलंय. वातावरण गरमागरमीचं वातावरण. जाऊया पुन्हा एकदा मॅच कडे. फायनल मॅचला सुरुवात होतीये. All the best for both teams. Official सज्ज आहेत. अप्रतिम, अप्रतिम. पंचांनी खरं तर प्रतिक्रिया तुमच्यापर्यंत पोहोचवलेल्या आहेत. फायनलची मॅच, दोन्ही संघ सज्ज आहेत. या मॅचच्या दरम्यान पहिला बॉल मेगा फायनलचा आपण इथे पाहतोय. पहिल्या बॉलवरती अप्रतिम स्ट्रोक भूषणच्या बॅटमधून. पुन्हा एकदा आणखीन एक फोटा. हो हो आणखीन एक स्ट्रोक, बॅक टू बॅक दुसरा चौकार. थोडा उदय, थोडासा आवाज देतो प्लीज. शेवटची मॅच आहे, पैसा वसूल मॅच झाली पाहिजे, पैसा वाया नाही गेला पाहिजे इथे, कारण स्पॉन्सर लोकांनी भरपूर पैसा दिलाय. इथे स्पॉन्सरचं सुद्धा नाव घेणं महत्वाचं असेल. सका फाउंडेशन आहे, त्यानंतर अक्रम एअरकॉन्स, त्याचबरोबर आणखीन एक स्ट्रोक फलंदाज, त्यानंतर चायना सिटीज पाहतोय, वाक्षे tours and travels, Rutuja enterprises, Raju electrical and works, colour eyewears, त्यानंतर Matoshree multi speciality hospital, genius education academy, king choice. पुन्हा एकदा पहा, स्टेप आउट केला होता जरूर. फलंदाज सुरक्षित क्रीज मध्ये पोहोचेल का? एक धाव धावफलकावरती ऍड होताना मिळेल. पाच धावा धावफलकावरती. भूषण चांगला खेळ करतोय. धावा धावफलकावरती पाच. चार बॉलचा खेळ समाप्त झाला. अजूनही बॉल बाकी आहेत, म्हणजेच या षटकातील दोन. पहिलं षटक आपण पाहतोय आणि पहिल्या षटकामध्ये खर तर फ्रंटफूट वरती संघ दोन्ही पाहायला मिळतात.
सोनूने चांगली गोलंदाजी केली आहे, सोनूवरती भरोसा ठेवला. फटका सुंदर आहे, पंचाचा निर्णय आला. It is a no ball. Yes, no plus one. एक तर दुष्काळ, धावा कमी आहेत, त्यात हा तेरावा महिना टाकलंय ऍडिशनल एक धाव धावा धावफलकावरती ऍड झाली आहे. एका धावेने धावफलक पुढे जाऊन पोहोचतोय सहा या धाव सात या धावसंख्येवरती. सात प्रत्येकाला आठवतो महेंद्र सोन धोनी, त्यांचा जर्सी क्रमांक सात आपण धावफलकावरती पाहतोय. फोर्टी फाय धावाच नाहीये धावफलकावरती तेवढ्या बनत, त्यामुळे रोहित शर्माचा नंबर घ्यायचा तरी काय घ्यायचा. फॅन भरपूर आहे तिथे जरूर, त्यामुळं पाहायला गेलं तर मुंबई इंडियन्सचे फॅन, गाथा इंडियन्सने काय चक्का जाम वातावरण केलंय. खरं तर रोहित शर्माचा फॅन फॉलोईंग तर खूप मोठा आहे, कारण तीन त्रिच दुशतकं त्यानं पटकवलेत वनडे मध्ये, असे अनेक रेकॉर्ड्स आहेत. मुंबईसाठी पाच वर्ल्ड कप. पुन्हा एकदा पहा, चांगला बॉल पाहायला मिळतोय, खरा फेकी महत्वाचा आहे. आयुष्य असो वा बँक बॅलन्स, बॅकअप खूप महत्वाचा आहे. इथं बॅकअप नाही काय झालं पहा, एक एक्स्ट्रा धाव द्यावी लागली इथे. एका धावेने धावफलक पुढे जाऊन पोहोचतोय नऊ दहा या धावसंख्येवरती. दहा क्रमांक प्रत्येकाला आठवतो. खरं तर भारताचं क्रिकेट ज्यानं जिवंत ठेवलं त्या सचिन तेंडुलकर सरांचा जर्सी क्रमांक दहा धावफलकावरती पाहायला मिळतोय. खर तर ज्या व्यक्तिमत्वानं क्रिकेट सतराव्या वर्षी शोएब अख्तरला नडला होता तो वाघ महा मराठी माणूस सचिन तेंडुलकर यांचा जर्सी क्रमांक दहा. पुन्हा एकदा मोठा फटका खेळला आहे, वेगवान बॉल होता आणि फटकाही वेगवान. एका धावेने धावफलक पुढे. चांगली बॅटिंग भूषण करतोय. धावा धावफलकावरती अकरा. पहिलं षटक समाप्त झालंय. अकरा धावा धावफलकावरती पाहायला मिळत आहेत. अजूनही एक षटकाचा खेळ बाकी आहे. अनेक स्पर्धा तुम्ही खेळला असेल, अनेक पारितोषिकं जिंकली असेल, याला महत्व नाहीये इथे. या स्पर्धेला इथे महत्व आहे. ही स्पर्धा आहे खरं तर कामोठा विघ्नहर्ता वित्त सार्वजनिक उत्सव मित्र मंडळाची युवा चॅम्पियन्स लीग दोन हजार पंचवीस. याच साठी केला होता अट्टहास, शेवट गोड व्हावा. ज्यांनी सुरुवात केली ते आता शेवट कसा करतात हे पाहणं महत्वाचं राहील. कारण धावा धावफलकावरती अकरा, एक षटकाचा खेळ समाप्त झाला. ऋतिक गोलंदाजी मार्कवरती पाहायला मिळतोय. युवा गोलंदाज भूषण बॅटिंग करतोय. सहा बॉल सात धावांवरती. पहिला बॉल दुसऱ्या षटकातील. हो हो, अप्रतिम आघात झालाय बॉलवरती. एकच धाव मिळेल. एका धावेने strike rotate. One is better than zero म्हणलं जातं ना, शून्याला सुद्धा किंमत आहे. फक्त एकाच्या समोर शून्याला उभं करा, पहा शून्याची किंमत किती होते. एक असेल आणि शून्य नसेल तर लाख रुपये होऊ शकत नाही, दहा रुपये होऊ शकत नाही, शंभर रुपये होऊ शकत नाही. त्यामुळे शून्याला सुद्धा इथे किंमत आहे, एका धावेला किंमत आहे. म्हणून म्हणलं जातं क्रिकेटची लाईफलाईन म्हणजे एक आणि दोन इथे वापरली गेली. एका धावेने धावफलक पुढे. चांगला बॉल पाहायला मिळतोय.
हो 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 चांगलं रनिंग बिटवीन the wicket. क्रिकेटमध्ये टेनिस क्रिकेटच्या पटलावरती असेल, इंटरनॅशनल क्रिकेटच्या पटलावरती सिंगलला डबल मध्ये कन्व्हर्ट करायचं असेल ना, येस नो अँड वेट तीन शब्दांचा वापर योग्य पद्धतीने करावा लागतो. इथे पाहायला गेलं तर योग्य पद्धतीने वापर पाहायला मिळाला. एका धावेने धावफलक पुढे जाऊन पोहोचतोय तेरा धावा धावफलकावरती. अजूनही चार बॉलचा खेळ बाकी आहे. षटकातील मेगा फायनलच्या पहिल्या इनिंगचा चार बॉलचा खेळ बाकी आहे. टार्गेट जवळपास सेट झालं तेरा धावा. हो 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 you miss, I will definitely hit. Furniture झालं डिस्ट्रॉय, फलंदाज झाला क्लीन बोल्ड. फलंदाजाची होतीये दांडी गुल. डीजे आपण शांत आहात, शांतच राहा, कारण धावा धावफलकावरती आहेत तेरा. कारण डीजेला आपण संधी देऊ शकत नाहीये, नाहीतर पोलीस आपल्याला लगेच घेऊन जातील. चला तेरा धावा धावफलकावरती, फलंदाज बाद होतोय भूषण. खर तर बॉल पाहिला नव्हता, मनामध्ये ठरवलं होतं मला वाटतं भूषणने बॉलवरती खेळायचं. तेरा धावा धावफलकावरती, अजूनही तीन बॉलचा खेळ बाकी बाकी आहे. आकाश बॅटिंगसाठी पाहायला मिळतो. टार्गेट जवळपास सेट आहे. अजून दोन धावा जर धावा आल्या ना तर मॅच पैसा वसूल प्रेक्षकांसाठी पाहायला मिळेल, कारण एका एका धावेसाठी इथं प्रयत्नांची पराकाष्ठा करायला लागते. म्हणून म्हणलं जातं आयुष्यात अशक्य असं काही नसतं, जे झालंय त्याचा स्वीकार करा, जे आहे त्याचा स्वीकार करा आणि जे मिळवायचं आहे त्याच्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करा. चांगला बॉल पाहायला मिळतो, फेकी खराब आहे. त्यानंतर घोषांकीची एक धाव मिळेल का? पहा, कामोठ्यातली ही मानाची लीग आहे आणि या मानाच्या लीग मध्ये अनेक महिला वर्ग सुद्धा बारा वाजलेले असताना सुद्धा या स्पर्धेसाठी उपस्थित झालेले आहेत. म्हणजे या स्पर्धेची आपल्याला महती समजतीय, ही स्पर्धा किती लोकप्रिय ही समजतीय, कारण महिला वर्गांना सुद्धा क्रिकेटवरचं प्रेम या स्पर्धेपर्यंत घेऊन येऊ आलंय. व्हाईट बॉलचा इशारा प्लस वन, टोटल दोन धावा, पंधरा धावा धावफलकावरती. दोन बॉल प्लस आहेत त्यांच्याकडे, दोन बॉलवरती बारा, जर दोन तीन धावा बनवल्या तर नक्कीच अठरा एकोणावीस धावा धावफलकावरती पाहायला मिळू शकतील. आणि Gatha Indians संघाची गोलंदाजी चांगली आहे, त्यामुळे मॅच नक्कीच सुपर मॅच, सुपर आणि डुपर मॅच पाहायला मिळेल. पंधरा धावा धावफलकावरती, चार बॉलचा खेळ समाप्त झालाय. शेवटचा सेकंड लास्ट बॉल, चांगला फटका, sensible cricket, presence of mind, खराब आहे. हो, सात नाहीये, सात नाहीये, क्षेत्ररक्षकांची साथ नाहीये. आता इथे पाहायला गेलं तर म्हणून म्हणलं जातं ना, आयुष्यात रंग भरण्यासाठी एक तरी नाद असावा. हसताय क्रिकेट प्रेमी, इथे प्रत्येकाला एक नाद आहे क्रिकेटचा आणि क्रिकेटचा नाद जपण्याचं काम प्रेक्षक वर्गाच्या माध्यमातून केलं गेलं आहे. अगदी प्रेक्षकांना सांगावं लागत नाही कुठे गर्दी करायची आणि प्रेक्षकांनी इथे गर्दी केली आहे, कारण अनेक जण आपण पाहतो तमाशामध्ये गर्दी करतात, पण तमाशा असेल तर भरपूर गर्दी होते, पण इथे प्रेक्षकांना सांगावं लागलेलं नाही आहे. प्रेक्षक इथे ऑटोमॅटिकली या मैदानाकडे पावली त्यांची वळलेली आपल्याला पाहायला मिळतात. हो हो, स्टेजच्या दिशेने मोठा फटका खेळला आहे, क्षेत्ररक्षक पोहोचतोय.
यस, क्षेत्ररक्षक पोहोचतोय आतमध्ये आणि धावा धावफलकावरती सतरा धावा. सतरा धावा जिंकण्यासाठी अठरा धावांची गरज. प्रतिषटक बनवाव्या लागतील त्या म्हणजेच नऊ धावा. खर तर जरूर इथे टार्गेट झालंय का सेट जरूर पाहावं लागेल, कारण देवेंद्र साहेब आपण चर्चा करूया देवेंद्र साहेबांसोबत. देवेंद्र दादा, सतरा धावा झालेल्या आहेत, अठरा धावा इथे चेस करायच्या आहेत खरं तर समोरच्या टीमला, आणि अठरा धावा डिपेंड करत असताना आता Gatha Indians ही टीम मॅच जिंकू शकते,
कदाचित होऊ शकतात. Gatha Indians ही मॅच फिरवू शकते.
कारण तीन दिवसापासून या मैदानावरती मॅच पाहत आहे. मला वाटतं ही मॅच काटेकी टक्कर असेल, do or die आहे. जो जिंकणार तो प्रथम क्रमांकाचं पारितोषिक जिंकणार आहे. खरं तर समोरचा संघ सुद्धा बलाढ्य आहे, त्यामुळे ही मॅच प्रेक्षकांना एक चांगली पर्वणी मेजवानी राहील.
आर सी बी साठी एक फोर आर सी बी साठी एक फोर महत्वाचा आहे आणि अ, गाथा इंडियन्ससाठी एक विकेट महत्वाचा आहे. बस त्याच्यावरच एक.
इथं लढत Gatha Indians आणि रियान चॅलेंजर्स नाही, इथे लढत आहे आर म्हणजे इथे जणू काय कामोठ्यामधली I P L चालू आहे असंच मैदानाच्या आतमध्ये दिसतोय, कारण प्रत्येकाच्या तोंडून एकच नाव होतं, इंडियन्स इंडियन्स इंडियन्स, आणि दुसऱ्या बाजूला त्या बाजूला तर आरसीबीचे भरपूर फॅन होते, पण दिदीने लय भारी उत्तर दिलं, जो चांगला खेळेल तो जिंकेल. आता कोणाचा चांगला खेळ होतोय पाहूया. मैदानाच्या आतमध्ये अठरा धावांचं टार्गेट आहे. पहिलं षटक आहे आणि पहिल्या षटकामध्ये प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये दोन फेज आहे, एक तरुणपण आणि म्हातारपण. तसं क्रिकेटमध्ये पहिली इनिंग आणि सेकंड इनिंग. आता इथं सेकंड इनिंगला बॅटिंग करायची ती म्हणजेच टीम रियान चॅलेंजरला पहिल्या बॉलला सुरुवात होतीये. हो, फेकी चांगली पाहायला मिळते, फलंदाज पाच सोनू. भरोसा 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 तुटला इथं, सोनूवरचा भरोसा खर तर धावबाद झालाय पहिल्या बॉलवरती सोनू. खर तर कॉलिंग प्रॉपर नाही या दोघांमध्ये. रिचार्ज लवकर संपलाय, सुरुवातीलाच रिचार्ज संपला, नेटवर्क गेलं. या अंबानीनं अख्ख्या शहराला वेड लावलं, एक पॉईंट पाच जीबी दिलं आणि अख्खा गाव बिझी करून टाकला. तसं आता इथे पाहतोय आपण, पहिल्या बॉलवरती विकेट आली आहे. सुरुवातीलाच मोठा धक्का बसलाय, म्हणजे जेवायला बसलो आणि खडा लागला तसं झालं इथे. पहिल्या बॉलवरती विकेट. अकरा बॉल अजून अठरा धावांची गरज. मोठा फटका, बॉल जाऊन पोहोचेल सीमा पार, फलंदाज होईल बाद. मोठा धक्का, लगा तो आबाद नाही तो बरबाद. बरबाद झाला इथे खेळाडू. म्हणून म्हणलं जातं प्रसिद्ध व्हायला जास्त वेळ लागतो पण बदनाम व्हायला जास्त वेळ लागत नाही. आता इथे खर तर रमेशने चांगला खेळ जरूर केला असेल, पण या मॅच नंतर चांगले शब्द प्रेक्षक जरूर वापरत असतील, कारण प्रेक्षकांना चांगले शब्द वापरायला जरूर आवडतात. खरं तर रमेश लवकर बाद झाला या मॅच मध्ये. दोन बॉलचा खेळ समाप्त झालाय. दहा बॉल अजून अठरा धावांची गरज आहे मॅचला जिंकण्यासाठी. दहा बॉल अठरा धावांची गरज, कारण पाठीमागे एक फिरकीपटू भूषण गोलंदाजीसाठी असेल दुसऱ्या षटकामध्ये. गोलंदाजी चांगली आहे, दुसऱ्या संघाचा विचार केला तर बॅटिंग चांगली आहे. काटे की टक्कर आहे, पैसा वसूल मॅच आहे, do or die आहे. जो जिंकेल तो वाय सी एल दोन हजार पंचवीस मेगा फायनलचा मानकरी पाहायला मिळेल. दोन बॉलचा खेळ समाप्त झालाय, दोन गडी बाद झालेत. पहा शेवटच्या क्षणी लेट अँड थेट वेट अँड वॉचचं क्रिकेट पाहायला मिळतं. एका धावेनं थर्ड मॅचच्या रिजन मध्ये बॉल जाऊन पोहोचतो, एकच धाव. अजूनही पाहायला गेलं तर नऊ बॉलचा खेळ बाकी आहे, सतरा धावा बनवायच्या आहेत. मॅच थोडीशी दूरवरती आहे, पण म्हणून म्हणलं जातं ना, उसळलेल्या लाटांचा, खवळलेल्या समुद्राचा आणि शांत दिसणाऱ्या या साहेबांचा नाद करू नका, कारण या साहेबांनी आज लय मोठा कारनामा केलाय. खरं तर मिस्टर मोती त्याला सुद्धा आवडलंय, मॅच थांबवू नका असं तो सांगतोय, कारण त्याला सुद्धा आता तिकडे पारा चढलेला आहे भरपूर, त्याला सुद्धा मॅच बघायची भरपूर आवड झाली, आतुरता लागली आहे, त्यामुळे मॅच थांबवू नका, डिस्टर्ब करू नका प्लीज. मिस्टर मोती या स्पर्धेचा स्पॉन्सर आहे आणि तो कुत्रा नाही तर तो एक मानव आणि आपल्यातीलच एक मौल्यवान त्याने या स्पर्धेसाठी स्पॉन्सरशिप दिलेली आहे. असा मिस्टर मोती सुद्धा या फायनलच्या मॅचसाठी उपस्थित झाला. मिस्टर मोतीचं सुद्धा कौतुक करावं तेवढं कमी आहे. चला मॅच लगेच सुरू करा प्लीज. चला मॅच लगेच सुरू करा. चला मॅच लगेच सुरू करा, जास्तीचा वेळ वापरू नका. थोडासा वेळ जरूर घेतला जातोय. फायनलची मॅच आहे, कोणावरती अन्याय होणार नाहीये याचं इथे दक्षता घेतली जाते आयोजन कमिटीच्या माध्यमातून. थोडासा वेळ जरूर जाईल, कोणी चर्चा करू नका. चला भूषण दादा जाऊ नका तिकडे प्लीज. कमिटी आहे, कमिटी जरूर चर्चा करेल. ऑफिशियल पंच आहेत, पंच जरूर चर्चा करतील. महत्वपूर्ण निर्णय जरूर येऊ शकतो इथे. आणि आज पाहिलं गेलं तर महामुकाबला आपण पाहतो वाय सी एल दोन हजार पंचवीस ची मेगा फायनल, मेगा फायनलची लढत. बैलगाडीमध्ये जसं हिंद केसरी पुरस्कार दिला जातो तसा इथे वाय सी एलचा विनरचा किताब कोणाच्या नावे जाईल. परत एकदा Gatha Indians जिंकेल की पुन्हा एकदा रियान चॅलेंजर्सची टीम पाहायला मिळेल. चला चला आणखीन एक पक्ष पैशांचा वर्षाव इथे अभिनवच्या विकेटसाठी त्यांचे मामाश्री संजयजी जाधव साहेबांच्या माध्यमातून सातशे रुपयांचे पारितोषिक. हा विकेट काढला तर सातशे रुपयांचं पारितोषिक आहे. अभिनव मामा पाहिजेत तर असे पाहिजेत, कारण लगेच भाचा चांगला खेळतोय, लगेच पैशांचा वर्षाव होताना पाहायला मिळतोय. तर नऊ बॉल अजूनही सतरा धावांची गरज. फटका सुंदर आहे, स्ट्रेटच्या दिशेनं चांगला फटका, चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालंय. प्रेक्षकांच्या टाळ्या व्हायला पाहिजे या मॅचसाठी. जरूर मेगा फायनलची मॅच आणि दोन्ही बाजूने पाहायला गेलं तर चांगलं क्षेत्ररक्षण, चांगली गोलंदाजी, चांगली फलंदाजी पाहायला मिळते. थोडासा बॅकफूट वरती संघ पाहायला मिळतो तो म्हणजेच रियान चॅलेंजर. तीन बॉलचा खेळ समाप्त झाला, सॉरी चार बॉलचा खेळ समाप्त झालाय. दोन धावा धावफलकावरती, अजूनही दोन बॉल बाकी आहे षटकातील. पहिले षटक चालू आहे सांघिक कोट्यातील. बाहेरचा बॉल, बाहेरचा बॉल सोडून दिलाय. त्यानंतर चांगलं क्षेत्ररक्षण सचिन साहेबांच्या माध्यमातून. एकच धाव धावफलकावरती ऍड होईल. सोडून द्यायचं होतं खरं तर फलंदाजाला बॉल चांगला पाहायला मिळतो. एकच धाव धावफलकावरती ऍड होताना पाहायला मिळेल. एका धावेने धावफलक पुढे तीन या धावसंख्येवरती. अजूनही पाहायला गेलं तर सात बॉल पंधरा धावांची गरज. चला बाबू ऑन the strike. शेवटचा बॉल या षटकातील, अंतर ठरवणारा बॉल, प्राइजलेस बॉल असेल हा, महत्वपूर्ण बॉल असेल रियान चॅलेंजरसाठी, कारण शेवटच्या षटकामध्ये किती धावांचं टार्गेट ठेवायचं हा ठरवणारा बॉल आहे. ओहो यस, फलंदाज क्लीन बोल्ड. चला अभिनव साठी सातशे रुपये लागू मामांकडून. नवीन फलंदाज आपल्याला पाहायला मिळतो तेजस. तेजाप्रमाणे तडफावं लागेल. म्हणलं जातं एकदा जिंकल्यानं कोणी सिकंदर होत नाही आणि एकदा हरल्यानं कोणी फकीर होत नाही. आता इथे कोण जिंकतोय, कोण सिकंदर होतो या स्पर्धेतील. आज मेगा महाराष्ट्र केसरीची स्पर्धा पाहिली, पृथ्वीराज मोहोळ महाराष्ट्र केसरीचा मानकरी ठरलाय. शिवराज राक्षेला पराभूत पराभूत व्हावं लागलं सेमीफायनलच्या मॅच मध्ये. हो हो खोदून काढलाय, खोदून काढलाय. क्रिकेटमध्ये दोन गोष्टींना खूप सन्मान आहे. एक भारतरत्न सचिन रमेश तेंडुलकर आणि दुसरा म्हणजे यॉर्कर ब्रह्मास्त्र बॉल. ब्रह्मास्त्र बॉलचा वापर केला इथे. पुन्हा एकदा फटका फसलाय, मिस टाइम स्ट्रोक आहे आणि डाऊन the ball क्षेत्ररक्षक फलंदाज यष्टीचित बाद होतो इथे. आणखीन एका विकेटचं पतन होता पाहायला मिळतं. चार बॉल पंधरा धावांच्या जुनी गरज आहे. भूषणनं चांगला खेळ केला आहे, प्रयत्न फसला, फलंदाजाच्या आवाक्याच्या बाहेरचा बॉल आणि बाहेरच्या बॉलवरती मोठा फटका करण्याचा प्रयत्न, फलंदाज बाद होताना पाहायला मिळतोय. चार बॉल अजूनही पंधरा धावांची गरज.
धावफलक थोडासा वाईट दिसतोय खरं तर प्रेक्षकांना, कारण धावा कमी आणि विकेट जास्त आहेत, त्यामुळं प्रेक्षकांना न आवडणारा धावफलक नक्कीच पाहायला मिळतोय. कारण चार बॉल अजूनही पंधरा धावांची गरज. आरसीबी पुन्हा एकदा थोडीशी आउट ऑफ फॉर्म पाहायला मिळते का फायनलच्या मॅच मध्ये? इंडियनचा दबदबा राहिला इथे. Full toss ball, full toss ball वरती हो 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 हो, नशिबाचा नशिबाचा मिळतोय चौकार, चार धावा. मेगा फायनलच्या मॅच मधील उत्तरार्धामधील हा चार धावा. अगदी पाहायला गेलं तर शेवटच्या क्षणी हात घातला आणि बॉल सीमा पार जाताना पाहायला मिळतोय. कोणता संघ Y C L two हजार टू थाउजंड ट्वेंटी फाय ची पहिल्या क्रमांकाची ट्रॉफी जिंकणार? फुल टॉस बॉल बाट वरती घेता आलेला नाही, टाइम करता आलेला नाहीये. दोन बॉलचा खेळ बाकी आहे. प्रेक्षक वर्ग थोडेसे निराश जरूर आरसीबीचे फॅन झाले असतील, कारण दोन बॉल दहा धावांची गरज आहे. चेहरे पडलेले दिसत आहेत आरसीबीच्या फॅनचे. पुन्हा एकदा मोठा फटका घेण्याचा प्रयत्न, प्रयत्न फसतोय, फलंदाज बाद होताना पाहायला मिळेल. शेवटचा बॉल, कोणता संघ वाय सी एल दोन हजार ट्वेंटी फाय चॅम्पियन संघ पाहायला मिळतोय? उत्तर येतंय थोड्याच वेळामध्ये. प्रश्न तोच, पहिला सुरुवात ही त्यानंच केली, शेवट ही तोच करतोय का पाहूयात भूषण, कारण शेवटचा बॉल आहे आणि येस या स्पर्धेचा अंतिम विजेता संघ ठरलाय Gatha Indians. मुंबई इंडियन्सचा पुन्हा एकदा वर्चस्व राहिले. मराठी माणसांची मुंबई आणि मराठी माणसांच्या मुंबईमध्ये पुन्हा एकदा Gatha Indians टीमनं दबदबा निर्माण केला या स्पर्धेमध्ये.